अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तम असं राहू दे, राहिलेलं असे आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पितृ पंधरवड्यातला म्हणजे म्हाळाच्या महिन्यातला, पितरांच्या महिन्यातला गुरुपुष्यामृत. हा गुरुवारचा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो अत्यंत प्रभावी असा योग असतो. आपण बघा ब्रह्ममुहूर्तावरती कुठल्या तरी शुभ मुहूर्तावरती काही गोष्टी करत असतो. तसंच आज गुरुपुष्यामृत दिवशी तुम्हाला एक अत्यंत अशी प्रभावी सेवा मी सांगणार आहे. ही सेवा तुम्ही केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होईल. पण तुम्हाला कष्ट करावे लागेल, काम करावं लागेल, कारण आपण लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी, पैसा येण्यासाठी आपल्याला काम हे करावंच लागेल. जे काम करतो त्यातून आपल्याला पाहिजे तेवढा, पाहिजे तसा मोबदला मिळण्यासाठी आपण हा उपाय सेवा करायची असते. बघा आजकाल पैशाशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. पैसा असेल तर आपण भाज्या खरेदी करतो, घरातलं जे अन्न धान्य जे काय आहे ते खरेदी करू शकतो. पैसा असेल तर आपण गावीच जाऊ शकतो, देवधर्माला जाऊ शकतो, देवांच्या वस्तू खरेदी करू शकतो. पैसा असेल तर आपल्याला मान सन्मान आहे. जिथं पैसा आहे तिथे मान सन्मान आहे, जिथे पैसा नाही तिथे मान सन्मान नाही. तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा, तुम्ही स्वतः निरीक्षण करा, ज्या घरामध्ये ज्या व्यक्तींच्याकडे पैसा आहे त्या व्यक्तींना मान आहे आणि जे ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांना बिलकुल मान नाही. आणि हा मान आपल्याला मिळावा, आपल्याकडे भरपूर पैसा यावा, आपल्याकडे भरपूर लक्ष्मी प्राप्ती व्हावी, यासाठी आज गुरुपुष्यामृतचं दोनच मिनिटाचा हा उपाय आहे. तुम्ही उपाय नक्की करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचं फळ मिळेल. गुरुपुष्यामृत योग रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटापासून उद्या शुक्रवार सहा वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. म्हणजे आज सव्वीस तारीख गुरुवार, पण सत्तावीस तारीख बारा वाजता सुरू होतो, म्हणजे सत्तावीस तारीख. हा उपाय तुम्हाला रात्री बारा वाजता किंवा अकरा पंचेचाळीसला उपाय करायचे. उपाय करत असताना तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ हातपाय धुवायचे किंवा आंघोळ शक्य असेल तर आंघोळ करा, धुतलेले कपडे घालायचे आणि एक आंब्याचं पान किंवा पिंपळाचं पान पाहिजे. हे आंब्याचं पान आहे असं आंब्याचं पान घ्यायचं, ह्यावरती कुंकून स्वस्तिक काढायचं. जी आपली तुळशीची काडी असते ती काडी घ्यायची, कुंकू ओलं करायचं आणि दोन्ही बाजूला दोन दंडक आणि मध्ये कुंकूचं स्वस्तिक काढायचं. बघा तुम्हाला इथे मी दाखवते, असं स्वस्तिक काढायचं आणि त्याखाली तुम्ही इथे तुमची इच्छा लिहायची. म्हणजे समजा तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्ही लिहा, मला नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं आहे, पॉझिटिव्ह लिहायचं. किंवा मला पगार खूप वाढलेला आहे. व्यवसाय असेल तर तुम्ही लिहा, माझा व्यवसाय खूप चांगला चालतोय, व्यवसायात खूप फायदा झालेला आहे, माझ्याकडे भरपूर पैसा येत आहे.
हे लिहा. किंवा तुम्हाला तुमच्या अजून नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर मला नवीन व्यवसाय जो चालू करायचा होता तो मी व्यवसाय चालू केले. म्हणजे लक्ष्मी प्राप्ती ज्यातून पैसा येतो त्या गोष्टी तुम्ही ह्याच्यावरती लिहायच्या इच्छा आणि पॉझिटिव्ह लिहायच्या. आणि त्यानंतर हे आंब्याचं पान तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा विष्णू लक्ष्मींचा फोटो असेल त्याच्यासमोर किंवा देवघरामध्ये ठेवायची. आणि एक वेळ तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि लक्ष्मीला प्रार्थना करायची, विष्णूंना प्रार्थना करायची आणि हे पान रात्रभर तुम्ही देवघरात ठेवायचं. दुसऱ्या दिवशी गुरुपुष्यामृत संपल्यानंतर म्हणजे सहा बारा नंतर ज्या वेळेला तुम्ही आंघोळ करता, पूजा करता, नित्यनेमाची तुमचं सगळं काम आवरतं, त्यानंतर हे पान तुम्ही वाहत्या नदीमध्ये सोडायचं आहे. हा छोटासा वाटणारा उपाय जरी असला तर अत्यंत असा प्रभावी उपाय आहे. हा उपाय नक्की करा आणि तुम्ही तुमचा स्वतः जो काय तुम्हाला अनुभव होईल तो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे उपाय जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत. हे उपाय तुम्ही करत जा. मी जे उपाय करते तेच तुम्हाला सांगते आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार. फक्त काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि त्या जोडीला हे उपाय करा, एवढं मी सांगेन. कारण उपाय करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, मेहनत करावी लागेल, व्यवसाय काय असेल त्यामध्ये लक्ष घालावं लागेल, हे सगळं करावं लागेल. तर हा माझा छोटासा उपाय सगळ्यांनी नक्की करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.